नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत आश्चर्यकारक तथ्य. जगातील असा कोणता प्राणी आहे ज्याचे विष सर्वात जास्त किमतीला विकले जाते? मित्रांनो, जगातील सर्वात महाग विष विंचू या प्राण्याचे असते, विशेषतः डेथस्टॉकर विंचू. हा विंचू प्रामुख्याने मध्यपूर्व आणि उत्तर आफ्रिकेत पाहायला मिळतो. या विंचूचे विष प्रति ग्राम लाखो ते कोट्यावधी रुपयांना विकले जाते. काही संशोधनानुसार हे विष सोन्यापेक्षा हजारो पट महाग आहे, कारण हे विष कॅन्सरच्या संशोधनात, मेंदू व मज्जासंस्था उपचारात, वेदनाशामक औषधे बनवण्यासाठी. म्हणूनच हे विष अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानले जाते. मित्रांनो, एक विंचू आयुष्यात फारच कमी प्रमाणात विष देतो, म्हणूनच ते गोळा करणे अतिशय कठीण आणि धोकादायक असते. तर मित्रांनो, जगातील सर्वात महाग विष हे विंचूचे असते.